मित्रांनो नमस्कार, राम राम. शेतात मी गहू पेरलाय पहा. आणि गहू पेरलाय गेल्या वर्षी वरी मी 60 किलो भुईमुग पेरला होता. ते भुईमुगाला राखू राखू एवढा बेजार झालो, म्हणलं यंदा ते नगद डोक्याला ताण, म्हणून गहू पेरला. <clears throat> गहू पेरला, या गव्हाला कवाच राखायची गरज पडली नाही. पण यंदा तरी मला मित्र म्हणला होता की गव्हाला डुकरं नासायलेत. तर बघा, डुकरानं त्या कडीपासून जे तास धरलीत तर ह्या पूर्ण कडीपर्यंत तुम्हाला दाखवतो पहा, डुकरानं कशी हे केली. तर पूर्ण हे कडीचे तास धरली तर पावलं गहू डायरेक्ट खाऊनच टाकला नाही. जसं सऱ्या वाढल्या होत्या. म्हणजे शेतकऱ्यानं करायचं तरी काय करायचं? हे बघा, डायरेक्ट पूर्ण हे कडीचे तास, हे तास, हे डायरेक्ट तास जेच कडीला लावलंय ह्या कडीपासून तर त्या कडीपर्यंत. म्हणजे पेरलेलं सुद्धा शेतकऱ्याचं निश्चित नाही राहिलं जमिनीत उगन म्हणून. तर एवढी थंडी पडली, आता या थंडीत हे उगूस तर मला आता रानात झोपायला यावं लागणार आहे. म्हणजे एकतर शेतीमालाला भाव नाही आणि शेतकऱ्याला ह्या डुकरं सांभाळणं म्हणजे जीवावर उधार होऊन रिक्स असं रानावनात यावं लागतंय एवढ्या थंडीत. तिथून पुढे कुठंतरी हे शेती हे बघा, हे असं पिकवायची, नंतर हे तिथून त्याच्यातून एक तर चार पैसे मिळत नाहीत. परत नैसर्गिक आपत्ती, पाऊस हे, ऊन, वारा, अग्नी, हे सगळ्या गोष्टीपासून इथं संरक्षण करायचं आहे. आणि हे जंगली वन्य प्राणी हे बघा, आता मी इथं हे पूर्ण कडीला गेले. हे बाई डायरेक्ट त्या एकच डुक्कर असा उद्या संध्याकाळच्याला ते बखळ घेऊन येते आता. तर हे पूर्ण कडीला घेऊन गेलं आहे. इथं आल्यावर डुकराला मेळ लागला. हे 8 तास आहेत. हे 8 तास असल्यामुळं समजा आज धकून गेला आपला पहिला दिवस. बहुतेक ते पहाटे पहाटे येत इथं. पहाटे आल्यानंतर इथं आल्यावर डुकराला मेळ लागला की बाबा ह्या इथं अशी तासं पेरलेली आहेत. तर मग डुकर हुशार, डुकरानं काय बराबर तासं धरली अशी, पण हे तासं धरली अशी, हे तासं धरली, पार वाट लावून टाकली. आता परत मला आता हे घोळलं, मी सगळे दांड घोळले होते कालच, दांड घोळून पुन्हा हे असं करून टाकले डायरेक्ट. अशा सऱ्या येतात हे डायरेक्ट, परत अशा सऱ्या येतात, असं करून टाकले. ह्या बाई तुम्हाला दाखवतो, डायरेक्ट नांगरल्यावर.